शेतमालाला हमीभाव मिळावा तसेच कर्जमाफी करावी या मागणीसाठी अहमदपूर येथील एक शेतकरी सहदेव होनाळे हे खांद्यावर नांगर घेऊन पायी चालत मंत्रालयाच्या दिशेने निघाले आहेत. मात्र ठाण्यात येताच त्यांची प्रकृती गंभीर झाल्याने त्यांना सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या शेतकऱ्यांशी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी व्हिडिओ कॉलद्वारे संवाद साधलाय. याप्रसंगी शहराध्यक्ष सुहास देसाई, शहर कार्याध्यक्ष प्रकाश पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते. महायुतीने शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र हे आश्वासन न पाळल्याने शेतकरी आत्महत्या करतायत. या आत्महत्या रोखाव्या या मागणीसाठी सहदेव होनाळे हे खांद्यावर नांगर घेऊन मंत्रालयाच्या दिशेने पायी चालत निघाले आहेत. ठाणे शहरात त्यांची प्रकृती चिंताजनक झाली. ही माहिती मिळताच डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी जिल्हाध्यक्ष सुहास देसाई आणि कार्याध्यक्ष प्रकाश पाटील यांना शेतकऱ्यांची भेट घेण्याच्या सूचना केली होती. त्यानुसार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकाऱ्यांकडून होनाळे यांची भेट घेऊन त्यांना दिलासा दिलाय. याप्रसंगी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी प्रकाश पाटील यांच्या फोन व्हिडिओ कॉलवरून शेतकरी होनाळे यांची कैफियत ऐकून घेतली आहे. तसेच हा विषय विधिमंडळात मांडण्याचं आश्वासन दिलंय.
कारण का आमचं आम्हाला धीर दिला तरच आम्ही जगू शकतो. धीर नाही दिला तर कुणाच्या विश्वासावर, विरोधकाच्या जगायचं की सत्ताधारीच्या? इथं सत्ताधारी आणि विरोधक. आता लंके साहेब वाटत भेटले होते, त्यांनी पण म्हणले विषय मांडू, मी बोलतो सगळ्याची. त्यांनी सन्मान केला. शेतकरी बळीराजा म्हणून त्याच्या फक्त पाठीवर थाप द्यावं, कोणी आत्महत्या करणार नाही की तुम्हाला कर्जमुक्ती सुद्धा कोणी मारणार नाही.
राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्याकडनं खास त्या कार्यकर्त्यांना निरोप देण्यात आला आहे की त्यांना जाऊन भेटा, त्यांनी प्रकृती बघावी.
हो
काय कधी मागण्या असणार आहेत? अधिवेशनात तुम्ही झालेले पायी मंत्रालयापर्यंत, मात्र कुठेतरी पायी न जाता इथंच थांबावं लागलं तुम्हाला ठाण्यामध्ये दुखापतीमुळे.
हो हो हो
आव्हाडांना काय सांगाल? आव्हाड साहेब,
मी आव्हाड साहेबांना एवढंच सांगत की बाबा हा प्रश्न तुम्ही विधान भवनात उद्या उद्या विधान भवन बंद पडलं पाहिजे. या सरकारला प्रत्येक प्रश्नावर, कारण त्यांनी अभिवचन दिलेलं आहे आणि ते पूर्ण करण्यासाठी विरोधकांनी सगळ्यांनी आवाज उठावा, हीच माझी आव्हाड साहेबाकडे.
मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे की कर्जमाफी योग्य वेळी होईल. अजितदादांनी देखील आश्वासन दिले होते, मात्र असं आश्वासन दिलंच नाही म्हणतात. वाटतं कर्जमाफी, लातूरचं प्रकरण, दोन्ही दाम्पत्य नांगर ओढताना आणि तुम्ही स्वतः नांगर ओढून इथपर्यंत आलात, सरकारला वाटतं जागेल
हो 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 जाग येणारच. नाहीतर मी आत्ता गांधीगिरीनं आंदोलन करत आलोय. मी तुमच्या सगळ्या मीडियाच्या समोर सांगायला, मी आतापर्यंत गांधीगिरीनं आंदोलन करत आलोय. इथून पुढचं आंदोलन भगतसिंगासारखं असेल. तुम्हाला इशारा काय लक्षात, आम्ही मरायला घाबरत नाही, कारण सगळा शेतकरी आयुष्यात उठलेला आहे, तो मरायला कशाला घाबरेल? तुम्हाला काही येत्या काही दिवसात दिसेल. मी उद्या भेट झाली, या विषयावर चर्चा झाली, मागण्यावर विचार झाला तर बरं, नाहीतर इथून पुढचं आंदोलन भगतसिंग.
का? कर्जमाफी, शेतीला हमीभाव, सातबारा कोरा या गोष्टी सरकार का करू पाहत नाही? शेतकऱ्यांचं शेवटी
त्यांना माहीत झालं काय सरकारला महाराष्ट्रात एखादी गोष्टीचा इश्यू करायचा, जसा की हाडोळतीचा, हाडोळतीच्या शेतकऱ्याने नांगर वाढला म्हणून त्याला मंत्रालयातून विधान भवनातून फोन केला, मामा मी तुमचं कर्ज माफ करील. अजित पवारने त्यांच्या एका पाहुण्या सोबत चाळीस हजार रुपये पाठवून दिले. त्याच्यानंतर दुसऱ्या मंत्र्याने चाळीस हजार दिले. असे सगळ्यांनी पैसे देऊन त्याचं कर्ज नील केलं. हो नाही, माझं दीड लाखाचं कर्ज माझा विषयच नाही, कारण का हां हां माझा विषयच नाही तो.
तुमचं किती आहे मग बाकी काय महाराष्ट्रासाठी? एक महाराष्ट्रासाठी एक
त्या शेतकऱ्याची कर्जमुक्ती तुम्ही तुम्ही नांगर ओढताना बघून केली का नाही? मग मी नांगर घेऊन आलोय ना, महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्याची कर्जमुक्ती मुक्ती करा ना. तुम्हाला नांगराचीच अपेक्षा नाही, म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याने शेतात आपल्या नांगर खांद्यावर घेऊन जो वडल्याचंच तुम्ही कर्ज मुक्ती देणार आहात. बरं, आम्ही काय मागतोय? तुम्हीच म्हणले सात बारा कोरा कोरा कोरा, वेगळं काहीच नाही. भावांतर योजना देतो म्हणलो होतो, तुम्हीच म्हणलो होतो, तुम्हीच म्हणलं नाफेडचा ह्याला ऑनलाईन करा राजस्थान म्हणजे सोयाबीन, आम्ही केलं. तुम्ही फक्त सात टक्के खरेदी केली, बाकीच्या शेतकऱ्यांना त्याला फरकाची रक्कम द्यायला पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही मोठा गावगाव करून रोजगार हमी योजना राबवली, सगळ्यात वाटोळ करून टाकलं शेतकऱ्याचं. अहो कर्ज काढून अक्षरशः आज व्याज भरतायत तीन टक्क्याने पाच पाच टक्क्याने त्या विहिरीचे बिलं देऊन. आता उद्या ती बिलं कुणाच्या नावावर पडणार माहित आहे? मजुराच्या नावावर. मग त्या शेतकऱ्याने त्याच्या मागं फिरायचं, तो मजूर पैसे देत नाही, मग त्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय. दुकानदार आज बसू देत नाहीत शेतकऱ्याला, सहा सहा महिने आठ आठ महिने नाही, एक एक दोन दोन वर्ष झाले त्यांचे पैसे नाहीत त्या दुकानदाराचे देऊ शकले शेतकरी. मी पर
सरकार म्हणतंय की हे पाहिलं तर विकासाच्या मुद्द्यावरती सरकार काम करत आहे, लाडक्या बहिणीचं सरकार आहे, त्यामुळे नक्कीच कुठे येणाऱ्या काळात शेतकऱ्यांसाठी कुठे अनेक गोष्टी केल्या जातील.
हो बरोबर आहे, सरकार विकासाच्या वाटेवर काम करतंय, मान्य बी आहे. मग विकास काय दुसऱ्याच्या जीवावर असतो का? दुसऱ्याच्या बळी देऊन तुम्ही विकास दाखवताय, तुम्ही मोठमोठाले आकडे दाखवताय, पण त्याच्या मागे तुम्ही पैसा दिलाय का तिथं? आज घडीला सगळ्या खणखणाट सगळ्याला समोर दिसायला. केंद्र शासन राज्य शासनाचे चौदाशे अडुसष्ट रुपये काही कोटी रुपये द्यायला तयार नाही. त्याचं कारण माहित आहे, कारण का राज्य शासनानं म्हणजे हे सरकार आलं की यांनी सगळे साठ चाळीसचा रेशो महाराष्ट्रातला बिघडून टाकलाय. त्याच्यामुळे केंद्र शासन म्हणाले तुम्ही साठ चाळीसचा रेशो बिघडलेला आहे, आम्ही निधी देणार नाही. आता त्यांच्या भांडणामध्ये आम्ही शेतकरी मेलो ना सगळे. हा,
का तर डॉक्टरनी काय सल्ला दिला तुम्हाला? तुमच्यासोबत सहकार्य आहे, त्यांना देखील किती दिवस सांगितले थांबायला येते?
डॉक्टरने सल्ला दिलाय की बाबा तुम्ही आराम करा, तुमच्या पायाची जखम भरल्याशिवाय तुम्ही इथून जाऊ नका, कारण तुमची शुगर कंट्रोलमध्ये येत नाहीये, तीच कंट्रोलमध्ये आल्याशिवाय तुम्ही जाऊ नका. त्याच्यानंतर आज सकाळपासून पुन्हा चक्कर यायला लागलेत मला, पाठीत दुखतंय, पेन दुखतंय, हां ह्या गोष्टी आहेत. आणि उद्या मी कसल्याही हालतीत डॉक्टरने जरी सुट्टी नाही दिली तर मी मंत्रालयाकडे उद्या निघणार आहे, याच्यात दुमत नाही.